बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूरहून कणकवलीकडे येत असताना पडळी राऊतवाडी रोडवर कणकवलीतील स्वरूप ट्रेडर्स या हार्डवेअर दुकानाचे मालक मंगेश उर्फ निलेश कर्णिक यांच्या मालकीच्या क्रेटा कारला भीषण आग लागली. ही घटना रविवारी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास घडली. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. श्री कर्णिक हे त्यांच्या चुलत भावासह कोल्हापूर येथे गेले होते. तेथून मागे परतत असताना राऊतवाडी धबधब्याच्या नजीक कार आली असताना कार चालक असलेले दिनेश कर्णिक यांना लाईटच्या एका बाजूला लालसर रंग दिसला. त्यानंतर त्यांनी कार थांबवून पाहिले असता तोपर्यंत काही मिनिटातच कारने भीषण पेट घेतला. ही आग आटोक्यात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न निष्फळ ठरला. पहा बर्निंग कारचा एक्सक्लुझिव्ह थरार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.